Hi, good morning. आज आम्ही तिघी जणी म्हणजे थ्रेड अँड ठुमकाच्या आम्ही तिघी जणी, तितिक्षा, मी आणि सुरुची माहेरी चाललोय. कारण तितिक्षाचं आणि माझं माहेर डोंबिवलीलाच आहे. सुरुचीला पण आम्ही घेऊन चाललोय. खरं तर तिचं माहेर आहे ठाण्याला, पण आज सख्या निघाल्या माहेरा असा हा दिवस आहे म्हणून व्लॉग करायला घेतलाय. आई बाबांना पण भेटता येणार आहे तुम्हाला आणि खूप गंमत येणार आहे, तर भेटत राहूया. छान हेअर वॉश केलाय, न्हायली आहे छान. मला एक असं सतत फील असतो लहानपणापासून की कुठे बाहेर जायचं असेल, छान दिसायचं असेल तर केस असे छान धुतलेले पाहिजेत. कारण शाळेत असताना ऑब्व्हियसली तेल असायचं केसांवर, त्यामुळे ते न्हायल्यानंतर इतकं छान वाटायचं, छान जाड झालेत केस असं वाटायचं आणि तेच फिलिंग अजूनही आहे. अर्थात लहानपणी खूप छान केस होते माझे, जाड होते, आता एकदमच पातळ झालेत, पण हेही नसे थोडके असं समजायचं. आणि म्हणून ते छान केस धुतले. गजरा आहे तो गजरा घालणार आहे, सिल्वरच्या बांगड्या घातल्या आहेत, नोजपिन घातली आहे आणि हा असा पॅचवर्कचा दुपट्टा घेणार आहे. खरं तर तो बोथवेज आहे, असाही घेऊ शकतो, असाही घेऊ शकतो, तर असा घेणार आहे. असा लुक आहे, छान तयार होऊन जाणार आहे आणि खूप गप्पा होतील. त्याच्यानंतर आम्हाला थ्रेड अँड ठुमकासाठीच्या बॅग्ज आहेत ज्या आम्ही तिकडे डोंबिवलीला करायला देतो, त्या घ्यायच्या आहेत आणि गंमत मस्ती मजा असं होणार आहे. चला भेटूया. असं छान गजरा घातलाय. आम्ही दोघी टोटल ब्लॅक आणि दुपट्टा अशा झालेल्या आहोत. आता आमच्या तिसऱ्या मेंबरला बघायचं आहे. ये उघड रे. एक माहेर वाशीण येते.
Hi, good morning. Morning.
Good morning.
Hi. ओ, आज असं आहे का?
असं झालंय, आम्ही म्हणतो की तुझं पण होईल.
अरे, असं झालंय.
ए good morning.
Very good morning. नमस्ते मंडळी.
व्यवस्थित तयार झालीस का तू?
आज आम्ही का आलोय, काय याचं कारण काय?
बरं, आज आज मी का आले आणि मजा करायला.
ऐश्वर्याताई, हे म्हणजे आई वडिलांची आठवण येते हे एक आहे, पण एक गाडी निघते आणि दोन सीट रिकाम्या आहेत
थांबा जरा, फोकस मध्ये आहात का?
म्हणून म्हणून आम्ही दोघी झालोय.
हा बोला.
काय,
अहो सख्या निघाल्या माहेरा असं टायटल आहे आजच्या कार्यक्रमाचं.
माझं तरी माहेर आहे तिकडे.
माझं पण आहेच.
या या व्यक्तीचं काय आहे?
माझं काय आहे?
तिचं ती तिला ते सवाशीण बोलवतात तसं बोलवलंय माझ्या आईने. आणि आई फुल पेटून बासुंदी बिसुंदी सगळं करणार आहे आज.
वाव, मला तू घेऊन येणार थोडीशी डब्यात?
हो, तू जेवायला येऊ शकतेस आमच्याकडं.
आम्हाला सोनं येणार आहे ना, आणि आमच्याकडे खुशबू पण येणार आहे.
मग संध्याकाळी आम्ही तुझ्याकडे येऊ ना.
हो, तुम्ही याच की.
हा नशीब.
खुशबू येणार आहे बाळांना.
तर तू तुम्ही आमच्या या व्लॉगसाठी तुम्ही तुमच्या घरातलं पण शूटिंग करून ठेवा थोडंसं.
पण
सख्या निघाल्या माहेरामध्ये.
हो या, पण त्यातलं तुमचं थोडं रेव्हेन्यू मला मिळेल का हो?
सगळा देऊ तुम्हाला, चार साड्या घ्या आमच्या.
साड्या मिळणार बरं का? साड्या मिळणार. See you girls, see you in the evening tea time.
bye. एक एक Yes, T टाइमच्या आसपासच.
या. हो हो या, तुम्ही कंटाळलात की या.
एक माहेरवाशीण उतरते. <laughs>
Okay, bye.
Bye bye bye. Album शोधणे. तिकडे पुस्तकं आहेत, बाबांची पुस्तकं दाखवते.
याच्यात काय आहे का बघ, देते तुला.
अशी पुस्तकं आहेत सगळी.
देतो तुला अंकलचे.
हो का? हो.
याच्यात असेल.
हा माझ्या जुन्या फोटोंचा.
हा अल्बम आहे का? किती छान आहे.
हो,
किती मस्त आहे.
आता झाली ना पन्नास वर्ष झाली त्याला.
हो, बाप रे.
मला नाही का झाली.
तिला जेवढी झाली तेवढी त्याला झाली.
ओ my God. म्हणजे उलटा आपण असं आहे का?
अमेय आहे ना तो.
ओ my God.
ओळखा पाहू कोण. बरं, हे आता इथे सावली पडली आहे. हे माझा बॉबकट आहे असा.
हो का?
हो, हा बघ, एका साईडने बना. फोटो खूपच वेगळी दिसतेस.
यार,
नाही दिसत इथे. हा एकमेव माझा दिल्लीचा फोटो आहे, दिल्लीचा सूर्यफुलातला फोटो. हा आमचा काळू. हा रोज आमच्याकडे येतो आणि त्याचं वय झालं बिचाऱ्याचं, त्यामुळे त्याला दूध पोळी भरवावी लागते आणि आई ती अतिशय प्रेमाने भरवते. माझं प्राणीप्रेम, पक्षीप्रेम कुठून आलं हे तुम्हाला आता एव्हाना कळलंच असेल. हे आहे आमच्याकडे येणाऱ्या चिमण्यांचं खाऊ खाण्याचं ठिकाण. आमचे गायक गाऊन दाखवा. गायक गायक आलेले आहेत. गा आ हा गायकांना आवाज तापवण्यासाठी चहा देण्यात आलेला आहे.
सावकाश. किती वाजले? साडे अकरा झाले का?
हाय ग,
होतील अजून.
काय करते?
घारगे म्हणजे
घारगे बिरगे करू नको. हिला एक हौस आमच्या मातोश्रींना घारगे करायची.
भात टाकायचा आहे फक्त, तू तू टाकशील ना?
घारगे नको करू, पण कशाला नको, ती खीर आहे बास झालं.
पण पोळ्या कमीच आहेत. तू पाच आठ पोळ्या सांगितल्या तेवढ्याच केल्या.
मग मी पोळ्या करते फार तर.
पोळ्या करायच्यात का आणखी?
पूर्ण
पुरतील ऍक्च्युली, पुरतील.
काय कसा आलाय चहा? बोला आता, सूर लावा सा.
सुंदर.
जरा सुंदर निघाल बाहेर.
काल तर रात्री आणखीनच काशी गेली माझी फार.
बिझनेसचं प्लॅनिंग. शिंकू नका हो, सगळीकडे इन्फेक्शन पसरतंय आमच्याकडे. आता तुम्हाला वाटत असेल की आम्ही पिशव्या कुठे गेल्या, पिशव्याच नाहीत, पिशव्या संपल्यात, आल्याच नाही आहेत थ्रेड अँड ठुमकाच्या. तर हा जो माणूस आहे हा त्याला जबाबदार आहे. तो आम्हाला देतो देतो म्हणतो आणि काही देत नाही. आता आपण ऐकूया की का आल्या नाही आहेत पिशव्या. काय झालं पिशव्यांचं आमच्या?
पिशवी तयार आहे.
मग ते आम्हाला देणार
आवाज तयार नाहीये फक्त.
कपडे तयार आहेत.
देणार कधी?
हा, लगेच.
आणि मोठ्या पिशवीचं काय सांगत होतात तुम्ही आम्हाला?
माझी जी मोठी पिशवी आहे ना, तिच्याकडे पडली आहे फुल साईजची.
कोणाकडे पडले ती? आता धा- झाली थ्रेड अँड ठुमकाची.
बरं, मग तशीच मोठी देऊ का? त्यातनं घेऊन येतो आणि सगळं डिकीमध्ये ठेवून दे पाहिजे.
घेऊन येतो म्हणजे तू काय टाकलं? कणिक,
हा, कढी.
घारगे, कणिक आणि
आठ भोपळ्याची.
आठ म्हणजे भोपळा शिजवून ठेवून दिला होता.
भोपळा शिजवून गूळ घालून घेतला.
मग तो आधीच ठेवला होता.
आधी करूनच ठेवला होता आणि त्याच्यात आता हे घातलंय पीठ.
ओके. आणि गाजराची कोशिंबीर,
हम्म बासुंदी दाखव. बासुंदी नाही हा, खीर.
खीर, आमटी,
त्याच्यावर उसळ आहे तिकडे.
पोळ्या,
उसळ आहे त्याच्या खाली.
मटकीची उसळ. असा मेनू आहे आत्ता तरी, अजून वाढू शकतोय.
त्याच्या खाली कळ कळण आहे त्याच्या खाली.
आणि हे जे आहे हे कळण आहे, हे आता जेवताना दाखवते. अशा रीतीने घारगे इन प्रोसेस.
आता जेवणाची तयारी. आमच्या बाबांना थोडंसं कमी ऐकायला येतं, म्हणजे बिचाऱ्यांना अगदीच नाही येत ऐकायला, त्यामुळे आमच्या आईबाबांची भांडणं सुरू असतात. ती जोराजोरात सांगत असते, यांना काही कळत नाही, मग लिहून द्यायला लागतं आणि मग चिडचिड होते. ते बिचारे सुखी प्राणी आहेत, कारण त्यांना येतच नाही आहे सध्या ऐकायला. माहेरी आल्याचा एक फायदा हे मिळालंय, चहाचं भांड पितळ्याचं.
नाही तर हे हवं तर हे घे,
अभिनंदन.
हे हवं तर हे घे,
मला द्या, मला थांबा, द्या मला.
ते पण एक आहे.
Thank you. तुमच्या छान हातांनी.
तसंच द्या.
आणि आता अजून एक पातेलं मिळत आहे. थांबा. Thank you, thank you, आभारी आहे.
हात खाली जाईल, जड आहे ते.
बक्षीस. आता आई सगळं संपवू नका तुझ्याकडची सगळी भांडी मला देऊन. ही हा आमच्या शिट्टीचं.
ती सगळी दिली नाहीयेत, बघायची आहेत त्यातली.
अच्छा, ही सगळी दिली नाही आहेत. मला वाटलं ही सगळी दिली आहेत, पण तिचं म्हणणं आहे की सगळी नाही, तुला यातलं एखादं बघून घे. आणि जो मध्ये फुस असा काहीतरी वेगळा आवाज आला तो आमच्या कुकरच्या शिट्टीचा आहे. आता काय हे काय? अगं बाई, गिफ्ट. थांबा, नंतर द्या.
अवी जड आहे तुझं.
किती गोड.
असं आहे हे पातेलं, हे पातेलं सुंदर पातेली.
खूपच मस्त आहे ऍक्च्युली, छान आहे.
माझा फोटो काढा, माझा नव्हे.
किती गोड.
सांगते.
फोटो काढण्यास उत्सुक. तेव्हा तिला सांग, द्या द्या असं सांगतायत ते तुला. आई मला दे पातेलं. आई गायब, आई गायब, चले गए छे.
आय ग.
येस. माहेर वाशिणीला ओटी भरणे
किती गोड.
नाही तुला आता याचे काही पैसे द्यायचे नाहीये, ते दिलेलं आहे तुला.
Thank you. पण अरे देवा, thank you thank you.
आणि कंपल्सरी असा नमस्कार,
तो तर
आशीर्वाद. फ्रेड अँड ठुमका खूप जोरात चालू दे.
याच्यात बांधून ठेवा बाकीचे
विचित्रच अँगल येतो का हा फुल वाईड.
असं नकोच घेऊ मग, खालूनच.
अरे काम करणारी गृहिणी जेवायला वाढण्यात येणार आहे आम्हाला आता.
किती गोड.
आता तुम्ही म्हणाल की मी काय करतेय, तर मी जे करतेय त्यावेळा कॅमेरा धरू शकत नाही, त्यामुळे ते काम दिसत नाहीये तुम्हाला. <laughs> जेवायला या. ह्या भोपळ्याच्या बिया ह्या अशा काढून सुकवत ठेवल्या आहेत ओट्यावरच आणि आता त्या सोलून बाबांना देणार, खाणार. असं ती काय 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 करत असते. म्हणजे साधी भोपळ्याची बी सुद्धा फुकट जात नाही घरातली. <laughs> जेवणं चालली आहेत आमच्याकडं.
आत्ता यायला लागल्या त्या परत.
अच्छा, हे हे आहे कॅसरॉल, पोळीची भांडी. उगाच शॉपिंग करून ठेवतात बाबा. बाबांनी केलेली शॉपिंग आहे. बापरे,
घे घे.
छान आहे.
ते हे सारखंच आहे.
हम्म,
खोका हवाय का काय?
नाही नाही नको, नंतर घेऊन जाईन मी.
आता नेणार नाहीयेस?
अगं नाही, माझ्याकडे आहे
रेडिओ आहे.
रेडमी दिलेला.
हा, त्याला नाहीये एक पार्ट आत.
का?
आत पार्टच नाहीये पहिल्यापासून.
पण मग फिलिप्स आहे तो, गॅरंटी.
हो, पण त्याला फिलिप्सवाल्याकडेच न्यायला पाहिजे ते.
काय मग आता कोण देणार? खोक्यातून अचानक अक्रोड निघालेले आहेत, जे काश्मीरवरनं मा- काश्मीरवरनच मागवलेलं ना,
हा, काश्मीरमधनच मागवले.
काश्मीरवरनं मागवलेले अक्रोड. येताना बॅगा आणायच्या नाहीत किंवा पिशव्या आणायच्या रिकाम्या आणि जाताना अशा भरून न्यायच्या. उद्योग उद्योग. आधी वाजवा बाबा, बाबा वाजवा. ऐकत नाही.
मला त्यांचा उत्साह फारच आवडला, फार आवडला.
थांबा, आता करा. <laughs> बास, चिडचिड झालेली. Number two.
वा का
वा वा वा,
वाव,
शाबास, टाळ्या.
कमाल वाटलं.
आला आला आवाज,
आला आला.
न यायला काय झालंय?
येतोय आवाज, सांग त्यांना. येतोय येतोय,
कान साफ करून घ्या मग.
त्यांना सांग ना येतोय म्हणून.
येतोय.
आला.
आला.
<laughs>
आई गं.
आवाज आलेला आहे घंटेचा. <laughs> आता काय खजिन्यातलं आणखीन? आता काहीतरी निघेल.
आता काढतील एक एक. नाही ठेवताय.
जागेवर.
जागच्या जागी वस्तू. झालं?
दोन्ही एकदम लावा.
परफेक्ट.
उघड तिकडे.
वाव, कमाल. हे सगळं डिझाईन हिने ठरवून चिंध्यांचं केलेलं आहे. क- काय कमाल झालंय हे आई, खरंच खूपच कमाल.
नको म्हणालीस ना, पण तुला देत होत तर.
वाव,
नको म्हणजे तुझ्याकडे राहू दे म्हणून नको, मला काय, मला चालणारच आहेत.
खूप सुंदर आहे हे. हे पण केलंय?
हो.
हाताला सुई लागेल हा, कुठेतरी सुई आहे अजून व्हायचंय तर.
हो हो
हम्म.
हा, इथे.
हम्म.
हे वेण्या हे करून काय केलंय, कसं केलंय हे?
सुंदर.
फॉलचे येते, फॉल फॉल.
असं केलंय का?
ठीक आहे, वेणी खाली.
जुन्या साड्यांच्या फॉलचं आहे ते.
जुन्या साड्यांचे फॉल जे असतात ना, हा ते असं शिवलंय.
हे असं शिवलंय ना? इथे इथे पिन आहे अं, हे.
हम्म. ते असं शिवलंय आणि आता होत नाही म्हणून बाकीचं कापून टाकलं आणि टाकून दिलं. आणि हे आता एवढं जोडायचंय.
वाव, हे असं दाखवलं पाहिजे.
मस्त.
हे कसलं मस्त केलंय.
त्याचे टाके बघ किती बारीक आहेत.
हे याच्यापेक्षा बारीक असतात, हे जाड्या दोऱ्याचे आहेत.
अच्छा.
ते तुम्हाला टाका दिसतच नाही. आता याला पांढरी पायपिन लावायची आहे चारी बाजूला.
किती आणि किती महिने लागले याला?
मला वेळ मिळाला की जोडते, त्याला काही महिना बिना नाही, पण असं बसूनच शिवते.
बापरे, कस. आणि याच्या मागे काय आहे?
हे अस्तरच आहे,
ते अस्तर.
तर
अस्तरच आहे ते पण.
हम्म. वाव.
त्याला ऊब शिकार येईल, हलकं असलं तरी धुवायला जड येते. हे बघ, टाके सारखे येतात असे.
हो, मग काय,
हाताने घातलेले टाके.
हँडलूमची.
हो.
हँडलूम.
आणि ह्या सगळ्या धुतलेल्या पट्ट्या आहेत.
हो का? कसं काय पण धुवून?
धुवून धुवून हम्म, म्हणजे रंग नाही जात त्याचा.
काम काही कमी नाहीये ह्याला, भरपूर काम आहे.
काठाचे जे दोरे निघतात त्याची अशी वेणी वळून ठेवली आहे आणि त्याची एक दोरी केली आहे.
पण हा रंग मला
स्पा आणि काय आता हे चालू झालं आपलं ब्युटी टिप, ब्युटी ब्युटी काय?
ब्युटी सेल्फ लव्ह टाइम सुरू झालाय आमचा.
<laughs> आता
pampering सुरू झालंय स्वतःच.
ह्याच्यानंतर एक डुलकी झोप काढण्यात येणार आहे.
झोपण्याची तयारी. बाबांना जबरदस्तीने झोपायला लावले आम्ही. आणि आता गुडूप पाच वाजेपर्यंत. हाय, बऱ्याच वेळाने भेटतोय आपण, कारण झोप वगैरे झाली आहे, आईकडनं निघालोय. झोप झाली ना ग?
मस्त छान.
आता मी मध्ये फोटो टाकलेत, कारण शुभाकडे गेल्यानंतर मला काही रेकॉर्ड करायला मिळालं नाही. शुभा ही माझी शाळेतली म्हणजे शिशुवर्गापासूनची मैत्रीण आहे आणि तिला ती आज यू एसला परत जाणार आहे. ती आता यू एसला असते. सो आम्ही भेटायला गेलो होतो, तर तिच्या लेकांबरोबर तिच्याबरोबर असे फोटो काढले आणि अगदीच अगदीच छोटी भेट होती पंधरा मिनिटाची. पण आता तितिक्षाकडे चाललोय, बघूया तिकडे माहेरवाशिणीचं काय चाललंय कोड कौतुक.
Welcome to Tawde villa.
आता आपण तावडे फॅमिलीच्या माहेरवाशिणीला भेटतोय.
तुम्ही पाहिलंच असेल, यांनी माझ्याकडनं ऍड्रेस नाही घेतला, हे माझ्या युट्यूबचा ब्लॉग बघून आले तिथपर्यंत.
तू तुझ्या चेहऱ्याबद्दल पण सांग जरा, असं रंगलाय कसा?
ते तुम्ही माझ्या मिनी ब्लॉग मध्ये बघा माझ्या चेहऱ्याबरोबर काय झालंय.
हाय म्हण, हाय.
अगं बाई, मिनी ब्लॉग पण आहे का?
अगं you won't believe, Khushboo पण ब्लॉग करते. आज डोंबिवलीत आले ना, सगळ्या जणी ब्लॉग
म्हणजे असं लाईक रील
डोंबिवलीतल्या माहेरवाशिणींचा ब्लॉग.
करताय. हिचं हा हिचं पण काहीतरी माहेर म्हणूनच ब्लॉग आहे आजचा.
ब्लॉगिंग माहेर म्हणूनच करते, म्हणून आहेच ना आपल्याला ते मोठं करायलाच हवं की नाही माहेर.
मग तर असं हे आहे.
हाय हाय म्हण.
आणि हे माझे पप्पा आणि हा राघव जो लाजतोय थोडासा.
मांजर आलंय आमच्याकडे एक.
काय असतोस?
राघव म्याव कर.
मियाव.
अरे तो केस आहेत, केस आहेत. आता मी तुला बांधणार. आज मी या कॅटला बांधणार.
कॅटला कोण मानतं?
कॅट अशी रडते. हो हो.
या लावलाय ना बाजूला की या तुम्हाला तुला सर्दीसारखं होतंय
चौदा हजार साडे चौदा
तांदळाची भाकरी, मेथीची
का गं?
मध्येच होत.
भाजी, पिठलं कुळथाचं. काय म्हणताय माहेर पण
मस्त मज्जा आली बाबा,
काही सगळं.
माझं माझं तर मला तर मजाच आली दोन्ही ठिकाणी.
पाय निघत नव्हता.
दिवस कसा गेला कळलं नाही.
हाय. तर आता फायनली अकरा चाळीस झालेत, घरी पोचले. खूप ट्रॅफिक होतं मध्ये, पण खूप मजा आली. आईने मला ही पैठणी दिली आहे. म्हणजे मी ही मीच आईला घेतली होती बाबांच्या पंच्याहत्तरीला. सो आता तिचं असं आलं की मी कुठे जाणार आहे पैठण्या नेसून, तर तू घेऊन जा. तर अशी पैठणी मिळाली आहे. खूप गोड रंग आहे.
खूप छान दिवस गेला आज. आई बाबांना भेटले, खूप मजा आली, शुभांगीला भेटले आणि खरंच खूप छान वाटतं. आईबाबांकडे असं फ्रिक्वेंटली जाता येत नाही, तीन तीन चार चार महिने जाता येत नाही, पण असं गेलं की जरा समाधान वाटतं की त्यांच्याबरोबर वेळ घालवला तर बरं वाटतं, कारण ते दोघंच असतात एकमेकांना आणि आमची तिघांचीच फॅमिली आहे. सो असं वाटतं की आपण त्यांच्याबरोबर वेळ घालवला पाहिजे, पण समोर नाही होत, व्यापामध्ये नाही जमत. पण आज मला खरंच खूप बरं वाटलं, खूप महिन्यांनी त्यांना भेटले आणि खूप छान, खूप वेळ घेऊन शांतपणे त्यांच्याबरोबर दिवस मला घालवता आला, त्यामुळे मजा आली. अतिशय तुडुंब जेवलो आहे आम्ही, तितिक्षाकडे पण आम्ही खूप जेवलो आणि घरी पण, त्यामुळे जवळपास चार पाच दिवसांचं असं एकाच वेळेला खाऊन झालं आहे आजच्या दिवशी, पण खूप समाधानकारक असा हा दिवस होता. तर मजा आली तुमच्याबरोबर शेअर करताना. भेटत राहूया, तोपर्यंत stay fit, stay healthy, be happy and be consistent. Bye.